चला लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. अपडेट पहा, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी अशी अपडेट आलेली आहे. तुम्ही पाहू शकता की लाडकी बहीण योजना एक 18 जूनची अपडेट आहे. जूनचे 1500 रुपये या ठिकाणी आलेले आहेत. मे आणि जूनचे पैसे एकत्र 3000 रुपये बऱ्याच महिलांना या ठिकाणी पडत आहेत. लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी खूप मोठी अशी अपडेट घेऊन आलो. लाडक्या बहिणीविषयी कोणते अपडेट राहू दे, आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलला लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. फक्त 4 ते 5 मिनिटं द्या. लाडकी बहीण योजना याविषयी सर्व अपडेट तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. फक्त लाडक्या बहिणींनो, तुम्ही लवकरात लवकर या चॅनलवरती नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि या व्हिडिओमध्ये कोणत्या महिलांना तुम्ही पाहू शकता की खूप मोठी अशी अपडेट आहे. 18 जूनची व्हिडिओ बनवायला थोडा उशीर झाला, त्याकरिता माफी मागतो, परंतु 18 जूनची अपडेट आहे. जूनचे 1500 रुपये या ठिकाणी आलेले आहेत आणि मे आणि जूनचे पैसे एकत्र इथं लाडक्या बहिणींना या ठिकाणी पडणार आहेत. आता कोणत्या महिलांना मे महिन्याचे पैसे पडलेले आहेत आणि कोणत्या महिलांना जून महिन्याचे पैसे पडणार आहेत हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे. तरी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खूप महत्त्वाची अशी अपडेट आहे लाडक्या बहिणींनो. आता जराही वेळ न गमावता आपण अपडेटला सुरुवात करूया. लाडकी बहीणविषयी महत्त्वाची अपडेट आहे. तुम्ही पाहू शकता की लाडक्या बहिणींनो, फक्त तुम्ही चॅनल नवीन असाल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पहा, लाडकी बहीण योजना, लाडकी बहीण योजना तुम्ही महाराष्ट्र राज्य शासनाने सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहात का? मग तुमच्यासाठी आजची बातमी कामाची राहणार आहे. खरे तर लाडकी बहिणीविषयी मे महिन्याचा हप्ता नुकताच आता मिळालेला आहे. बऱ्याच महिलांना या ठिकाणी मे महिन्याचा हप्ता मिळाला आहे आणि काही महिलांना मिळालेला नाही. त्या देखील महिलांना कधी मिळणार हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या सांगणार आहे. फक्त तुम्ही चॅनल नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण बऱ्याच महिला व्हिडिओ बघत आहेत परंतु चॅनलला सबस्क्राईब नाही करत. आणि या व्हिडिओला 100 लाईक्स आलेच पाहिजे. लाडक्या बहिणीवर लवकरात लवकर फटाफट तुम्ही लाईक करून घ्या, 100 लाईक्स आलेच पाहिजे. खूप महत्त्वाची अशी अपडेट देत आहे. मे महिन्याचा हप्ता कधी येणार हे देखील मी सांगणार आहे आणि जून महिन्याचा हप्ता कधी पडणार तुमच्या खात्यामध्ये हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तारीख देखील सांगणार आहे सविस्तररित्या. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. 4 ते 5 मिनिटं द्या. लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या, मी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे सर्व बाबी. पहा, एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मे महिन्याच्या सुरुवातीला जमा करण्यात आला होता. आता मे महिन्याचा 11वा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेला आहे. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की दादा, जून महिन्याचा हप्ता जुलै महिन्याच्या सुरुवातीला टाकला जाऊ शकतो का? नाही लाडक्या बहिणींनो, तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. पहा इकडे बघा, मे महिन्याच्या हप्त्याला उशीर का झाला? कारण सरकारची छाननी प्रक्रिया सुरू होती. छाननी प्रक्रिया सुरू असल्यामुळं सरकारला बऱ्याच महिला या गैर यूज करत होत्या लाडक्या बहिणीचा, त्यामुळं मे महिन्याचा हप्ता सरकारला टाकायला उशीर झाला. आता सरकारची छाननी प्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडण्यात आलेली आहे, त्यामुळं मे महिन्याचा हप्ता जून महिन्याच्या सुरुवातीला देण्यात आला. परंतु आता जून महिन्यात कोणत्याही आता सरकारच्या प्रोसेस नाहीत, काही नाही, सर्व छाननी प्रक्रिया वगैरे सर्व या सरकारने चांगल्या रीतीने पार पाडलेले आहेत. त्यामध्ये बऱ्याच महिला या अपात्र देखील ठरलेल्या आहेत. ज्या महिलांच्या नावावरती चारचाकी वाहन आहे अशा देखील महिला अपात्र ठरलेल्या आहेत. ज्या महिला या सरकारी कर्मचारी आहेत अशा देखील महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत. आणि ज्या महिलांच्या नावावरती शेती आहे त्या देखील महिला या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत. आणि ज्या महिलांचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा महिला देखील त्या अपात्र ठरलेल्या आहेत. अशा महिलांना आता इथून पुढे या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मग दादा त्यांना तर 10 हप्ते भेटलेले आहेत, मग त्या 10 हप्त्याचे 15,500 रुपये वापस घेतले जाणार का? तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला सविस्तररित्या मी सांगणार आहे, ते पैसे वापस घेतले जाणार नाही. ते पैसे आता तुम्हाला भेटलेले आहेत, त्याला सरकार काहीही करू शकणार नाही. ते पैसे तर तुम्हाला भेटले, परंतु इथून पुढं तुम्ही जर या 4 अटींमध्ये बसत असाल, तुम्ही जर अपात्र ठरले असाल तर इथून पुढे तुम्हाला लाडक्या बहिणींचा योजनेचा या लाभ घेता येणार नाही. ज्या महिला या पात्र आहेत अशा महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येणार. आता बऱ्याच महिलांना मे महिन्याचा हप्ता पडला आहे, मग दादा आता जून महिन्याचा हप्ता कधी पडणार? 11 हप्ते तर महिलांना पडलेले आहेत, तर 12वा हप्ता कधी पडणार? ही देखील मी तुम्हाला तारीख सांगणार आहे, तरी पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींनो खूप महत्त्वाचे अपडेट सांगत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असला तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. आता अपडेट पहा, अपडेट अशी आहे की यामुळे आता महिला मंडळी या योजनेचा 12वा हप्ता कधीपर्यंत खात्यात येणार याची वाट पाहत आहेत. दरम्यान या संदर्भात एक मोठी माहिती समोर आलेली आहे, मोठी अपडेट आहे समोर. फक्त तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा लाडक्या बहिणींनो, तुम्ही पाहू शकता खूप महत्त्वाची अशी अपडेट आली आहे. आता पहा, अपडेट अशी आहे की तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आता पहा, अपडेट अशी आहे, लाडकी बहीण योजना या तारखेला मिळणार 12वा हप्ता. आता 11वा हप्ता तर तुम्हाला भेटलेला आहे मे महिन्याचा. कोणत्या महिलांना भेटला? बऱ्याच महिलांना या ठिकाणी 11वा हप्ता भेटलेला आहे. मे महिन्याचे पैसे बऱ्याच महिलांनी कमेंट केली होती की मागच्या व्हिडिओमध्ये, दादा आम्हाला मे महिन्याचे पैसे आलेले आहेत, आता जून महिन्याचे कधी येणार? तर लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घ्यायची काही गरज नाही. जून महिन्याचे पैसे कधी येणार मी तारीख सांगणार आहे. तारीख पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात, यात काहीही शंका नाही. या योजनेचे पैसे जुलै 2024 पासून मिळत आहेत. आतापर्यंत लाडक्या बहिणींना जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, जुलै बघा, जुलै, सप्टेंबर, ऑक्टोबर, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 2024, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे असे एकूण 11 हप्ते 2025 या कालावधीत एकूण 11 हप्ते त्यांच्या खात्यामध्ये पोहोचलेले आहेत. मग आता 12वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये कधी येणार असा प्रश्न लाडक्या बहिणींचा त्यांच्या मनामध्ये उद्भवत आहे. आता पहा, दरम्यान आता महिला या योजनेच्या पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. खरं तर या योजनेचा 11वा हप्ता जमा होण्यापूर्वी मीडिया रिपोर्टमध्ये 11वा हप्ता आणि 12वा हप्ता म्हणजेच मे आणि जून हप्त्याचे पैसे सोबतच महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील असे बोलले जात होते. वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर या योजनेचे 2 हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील असा दावा मीडिया रिपोर्टद्वारे करण्यात आला आहे. पण प्रत्यक्षात मात्र या योजनेच्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये फक्त 11वा हप्ताच चे पैसे हे जमा करण्यात आले आहे, 12वा हप्ता करण्यात आले नाही. मग मी तारीख देखील सांगणार आहे. 11वा हप्ता मे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटमध्ये 11वा हप्ता तर पोहोचलेला आहे. मे आणि जून महिन्याचे पैसे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटला टाकले जातील असा दावा मीडिया रिपोर्टद्वारे करण्यात आला होता. परंतु सध्या तर 11वा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये पडत आहे. बऱ्याच महिलांना 16,500 रुपये हे सरकार टाकून झालेलं आहे. फक्त आता काहीच महिला राहिल्या, क्वचित महिला राहिलेल्या आहेत फक्त टाकायच्या की 11वा हप्ता आणि 12वा हप्ता असे एकत्र 2 हप्ते तुमच्या अकाउंटवरती 3000 रुपये सरकार टाकणार आहे. यात काही शंका नाही लाडक्या बहिणींनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका, 100% हे पैसे भेटणार आहे. आता तारीख पहा, जून महिन्याचे पैसे तुमच्या खात्यामध्ये कधी येणार याची तारीख आली आहे. दरम्यान आता जून महिन्याचा हप्ता कधीपर्यंत खात्यात येऊ शकतो या संदर्भात एक महत्त्वाची माहिती हाती आलेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता 20 तारखेच्या सुमारास मिळणार आहे. 15 ते 20 जून 2025 दरम्यान लाडक्या बहिणींना हप्ता मिळू शकतो असा दावा करण्यात आलेला आहे. कारण स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी ट्विट केलं होतं की येत्या 48 तासांमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती जून महिन्याचे पैसे टाकले जात आहे. परंतु अकराव्या महिन्याचा, सॉरी, 11वाच हप्ता त्यांच्या खात्यामध्ये पडत आहे, जून महिन्याचा पडत नाही. परंतु लाडक्या बहिणींनो तुम्हाला टेन्शन घेऊ नका, सरकार हळूहळू पैसे टाकत आहे, 100% पैसे पडणारे आहेत. येत्या 15 ते 20 या तारखेदरम्यान तुमच्या खात्यामध्ये 12वा हप्ता पडणार होता, परंतु सध्या तर 11वाच पडत आहे. 11वा का पडत आहे? कारण बऱ्याच महिलांचा हा पेंडिंग होता आणि त्यात अपात्र ठरले आहेत महिला. मग सरकार ज्या महिला अपात्र ठरले आहेत अशा महिलांना वगळून ज्या पात्र महिला आहेत अशा महिलांना 11वा हप्ता टाकत आहे. आणि ज्या महिला आता 11वा हप्ता ज्या महिलांना पडलेला आहे मग तिथून पुढे 12वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये त्या पण 48 तासांमध्ये 3-4 दिवसांमध्ये पडू शकतो, यात काही शंका नाही. पहा, म्हणजे आता जून महिना संपण्याआधीच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जून महिन्याचा 12वा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. तथापि या संदर्भात अजूनही अधिकृत माहिती समोर आली नाही, परंतु येत्या 48 तासांमध्ये पडणार असं स्वतः आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं होतं. यामुळे याचा 12वा हप्ता जून महिन्यात जमा होतो की जुलै महिन्यात हे पाहणे आता उत्सुकतेचं राहणार आहे. परंतु लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला टेन्शन घ्यायची गरज नाही.
या महिन्याचा हप्ता देखील याच महिन्यात पडणार आहे. फक्त तुम्हाला वेट करायचा आहे 2-3 दिवसाचा. 2-3 दिवस वेट करा लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये जून महिन्याचे पैसे येऊन जातील. आता मे महिन्याचे तर पडलेच आहेत, त्याबाबत काही शंका नाही. जून महिन्याचे देखील 12,000 12वा हप्ता तुम्हाला पडून जाईल. फक्त लाडक्या बहिणींनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल अशी अपेक्षा करतो आणि या व्हिडिओला लाडक्या बहिणींनो 100 लाईक्स आलेच पाहिजे, कारण आपल्याला 1K लवकरात लवकर कंप्लीट करायचे. लवकरात लवकर तुम्ही या व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू द्या आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. त्यामुळं तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणतीही अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. आता मी तर तुम्हाला सर्व शंका तुमच्या एकत्रितरित्या क्लिअर करणार आहे. पहा, मे महिन्याचा हप्ता भेटलेला आहे. कोणत्या महिलांना भेटले? ज्या पात्र महिला आहेत अशा महिलांना मे महिन्याचा हप्ता या ठिकाणी 1500 रुपये भेटलेला आहे. एकूण त्यांना 11 हप्ते भेटलेले आहेत. एकूण 16,500 रुपये त्यांच्या अकाउंटवरती सरकारनं चांगल्या रीतीने त्यांच्या अकाउंटवरती टाकलेले आहेत, याबाबत काही शंका नाही. फक्त आता राहिलेलं काय जून महिन्याचं. आता पहा, मग आता बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की दादा जून महिन्याचे पैसे आम्हाला जुलै महिन्यात येऊ शकतात का? तर लाडक्या बहिणीने तुम्हाला लक्षात घ्यायचे, जून महिन्याचे पैसे जुलै महिन्यात येणार नाहीत, जून महिन्याचे पैसे जून महिन्यात येणार आहेत. फक्त तुम्हाला वेट करायचं आहे. आज 15 ते 20, आज आहे 19 जून, फक्त 20 तारखेपर्यंत तुम्हाला वेट करायचं आहे. फक्त 2 दिवस वेट करा, तुम्हाला देखील पैसे तुमच्या खात्यावरती एकत्रितरित्या मे महिन्याचे पडले नसतील किंवा जून महिन्याचे देखील पडले नसतील, असे एकत्रितरित्या तुमच्या अकाउंटवरती 2 हप्ते 3000 रुपये सरकार टाकणार आहे. यात काही शंका नाही. लाडक्या बहिणीवर तुम्ही टेन्शन घेऊ नका, 100% पैसे हे तुम्हाला भेटणारेच आहेत. लवकरात लवकर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू दे आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. त्यामुळे लाडक्या बहिणी या व्हिडिओला लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. लाडक्या बहिणीविषयी कोणती अपडेट राहू द्या, महत्त्वाची अपडेट राहू द्या, आपल्या चॅनलवरती लवकरात लवकर भेटत असते. आता मी तुम्हाला सर्व सांगितलं आहे, फक्त या व्हिडिओला 100 लाईक्स आलेच पाहिजे. लवकरात लवकर लाडक्या बहिणींनो सबस्क्राईब करून घ्या. 18 जूनची अपडेट होती, जून महिन्याचे 1500 रुपये आले, मे आणि जून महिन्याचे एकत्रितरित्या 3000 रुपये या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आलेले आहेत. चला तर भेटूयात नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.